विधानसभा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी baramatiमध्ये शरद पवारांची सांगता सभा आहे आणि सगळ्यांचं लक्ष असलेल्या baramati विधानसभेतील शरद पवारांच्या या सभेला मोठी गर्दी सुद्धा झाली आहे. महिला सुद्धा मोठ्या संख्येने या सभेसाठी उपस्थित आहेत आणि शरद पवारांचे फोटो असलेले बॅनर्स घेऊन कार्यकर्ते आल्याचंही पाहायला मिळत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी. पाहूया.
युगेंद्र पवार यांच्या सांगता सभेला आता सुरुवात झालेली आहे. baramatiमधील लेंडी पात्र जे मैदान आहे त्या मैदानावर sharad pawar यांची ही सांगता सभा आहे आणि मोठ्या प्रमाणात महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत. शरद पवारांच्या वेगवेगळे जे बॅनर आहेत ते बॅनर सुद्धा पाठीमागं पुढं सगळ्या महिलांच्या हातात पाहायला मिळत आहेत. वेगवेगळे संदेश जे आहेत ते दिले जात आहेत. महाराष्ट्रात ज्या गोष्टी बोलल्या जातात त्या सगळ्या या बॅनरवरती पाहायला मिळत आहेत. जाणता राजा, बाप माणूस, जिकडे म्हातारं फिरतं तिकडे अशा या सगळ्या महिला आहेत आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पुरुष सुद्धा आपल्याला या ठिकाणी गर्दी केलेले पाहायला मिळते आहे. आताच या ठिकाणी आणखी कुठलेही मान्यवर आले नसताना संपूर्ण सभामंडप जो आहे तो भरलेला आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोठी तयारी केल्याची आपल्याला पाहायला मिळते. अ, या सभेला आलेले अनेक महिला आहेत.
शंभर टक्के युगेंद्र दादा पवार निवडून येणार आहे. एक लाखाच्या फरकाने sharad pawar साहेबांचे सगळी baramati त्यांच्या पाठीमागं आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का तुम्हाला?
काय नाही, काय नाही, आम्हाला पैसे आले नाही. लाडके सगळी फसवेगिरी धंदा आहे त्यांचा.
कुठून आलाय तुम्ही?
baramatiतलाच आहेत आम्ही.
बर, काय तुमच्या हातात बोर्ड दिसतोय? किती पण येऊ द्या, किती पण
मग हे खरंच आहे, किती पण येऊ द्या, आमचे साहेबच खरे. विजय हा साहेबांचाच होणार, युगेंद्र दादांचाच होणार.
baramatiचा दादा बदलाय
बदलायचा बदलायचा शंभर टक्के आम्ही baramatiचा दादा युगेंद्र दादा.
असा असंख्य असा महिलांचा इकडे आपण पाहतोय. पाठीमागं पूर्ण सभामंडप जो आहे तो भरलेला आहे, मोठा उत्साह आहे. काय काय फुलं घेऊन थांबलाय? कुणाचं स्वागत करत कुणाचं स्वागत करणारे फुलं आहेत तुमच्या हातात?
पवार साहेबांना, पवार साहेबांना.
बर, का बरं पवार साहेबांसोबत आहे तुम्ही?
काय ह्यांनी आतापर्यंत काय विकासच केला नाही ना. आमची पोरं लेकरं एवढी शिकून यांनी काय संत फायदा केला नाही ना.
कोण विकास केला नाही?
आ दादांनी, हा अजय दादांनी काय केले नाही आमचं.
कोण केलं नाही? लाडक्या बहिणीचे पैसे आले?
नाही नाही, पैसे नाही, काय नाही, सारी महागाई वाढवली सारे. काय लाडक्या बहिणीचे पैसे होऊन काय उपयोग आहे का त्याचा?
आता sharad pawar आणि त्यांच्या पक्षाला हे सगळे मतं कसे मिळतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, बारामती.
अ, अतिशय मेहनत सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व आमच्या सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आतून म्हणजे अगदी रात्रंदिवस त्यांनी अ, कष्ट घेतलेले आहेत आणि खरं तर आज ही सांगता सभा आहे. आपण पाहताय भरपूर लोक, त्यांचा उत्साह आहे आणि सगळेजण साहेबांच्या प्रेमासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत.
नाही, कसं आहे, ह्या फॅमिली विषय नाहीये, तर दादा बोलू दे काही पण, कारण दादानी सुरुवात अशी केली की साहेब भावनिक करतील, तुम्हाला लोकसभा आठवत असेल, पण आता दादाच भावनिक बोलायला लागले. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आम्ही कोणी, आम्ही साहेबांचे फॉलोअर आहोत, आम्ही कधीही भावनिक बोलणार नाही. पवारांची baramati म्हणून नाही, शरद पवारांची baramati म्हणून, आणि ती तेवीस नंतर पण शरद पवारांची baramati म्हणून ओळखली जाईल, लक्षात ठेवा.